जाहीर करा, सोयाबीन खाली घ्या, सोयाबीन खाली.
कर्जमाफी जाहीर करा.
कारण बारामधून सुरुवात आहे, आता महाराष्ट्र पेटून
सोयाबीन सोयाबीन बाजूला घ्या, सोयाबीन सोयाबीन बाजूला घ्या, सोयाबीन बाजूला घ्या. किती
तर आम्हाला सगळ्या कोणताही कोणताही आमदार कोणी राहो, आम्हाला आमची शेतकऱ्याची पूर्ण मदत झाली पाहिजे. आज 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 तुम्हाला आज आम्ही हात जोडून विनंती करतो, उद्या आमची दिवाळीच्या आधी आमची दिवाळी
काय बोलायचे?
ओला दुष्काळ जाहीर झालाच पाहिजे दिवाळीच्या आधी. नाही झाला तर मग आम्ही आमच्या पद्धतीनं मग रस्त्यावर परत एकदा तुम्हाला कशी वेळ येऊ देऊ नका, स्वागत करू.
स्वागत करू. अरे शेतकऱ्याची कर्जमाफी, शेतकऱ्याची कर्जमाफी जाहीर करा.
आमच्या प्रमुख मागण्या आमच्या तीन माग प्रमुख मागण्या होत्या. ओला दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची आणि नद्या लागत लागलेल्या शेत याला शेतकऱ्यांना त्यांना वेगळी एक मदत द्यावी. आणि आज आमचं इथं आंदोलन होत असताना योगायोग म्हणा या सरकारची सरकारनं पाठवलेलं म्हणा, जो आमदार रोज वेगळ्या गाडीत फिरतो आज लपून आल्यासारखा आलता आमचा मोर्चा बघायला. आणि त्यांना बघितल्यानंतर आम्ही त्यांना घेराव घातला आणि घेराव घातल्यानंतर त्याला सांगितलं की बा जर आमचा ओला दुष्काळ दिवाळीच्या आत झाला नाही तर आज फक्त घेराव घातलाय, आज फक्त तुमची गाडी अडवण्यात आली, जी गाडी तुमची रोजची ओळखीची नसते ती आज अनोळखी गाडी आणलात तुम्ही, त्या गाडीचा फक्त आम्ही आज घेराव घातला शेतकऱ्यांना. पुढच्या वेळेस ती गाडी फुटल की राहील हे आम्ही सांगू शकत नाही. शेतकरी एवढा असा तणावात आहे, रागात आहे की पुढच्या वेळेस तुमच्या कोणत्याही बीजेपीच्या आमदाराची असो सरकारमधल्या आमदाराची गाडी फोडण्यात येईल.
काय मागणी आहे शेतकऱ्याची?
शेतकऱ्यांना आजच्या आज दिवाळीच्या आत लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावी, एक लाख रुपये हेक्टरी द्यावी. दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार हे काय शेतकऱ्यांची दिवाळी होत नाही. आठ हजार, साडेआठ हजार, एक लाख रुपये हेक्टरी शेत एक एक लाख रुपये हेक्टरी अनुदान देऊन सरकारनं शेतकऱ्याला दिलासा द्यावा. आणि काय होत नाही, फक्त दिलासा भेटतो शेतकऱ्यांना. आमच्या प्रमुख मागण्या आमच्या तीन माग प्रमुख मागण्या होत्या. ओला दुष्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा, कर्जमाफी करावी शेतकऱ्यांची आणि नद्या लागत लागलेल्या शेत याला शेतकऱ्यांना त्यांना वेगळी एक मदत द्यावी. आणि आज आमचं इथं आंदोलन होत असताना योगायोग म्हणा या सरकारची सरकारनं पाठवलेलं म्हणा, जो आमदार रोज वेगळ्या गाडीत फिरतो आज लपून आल्यासारखा आलता आमचा मोर्चा बघायला. आणि त्यांना बघितल्यानंतर आम्ही त्यांना घेराव घातला आणि घेराव घातल्यानंतर त्याला सांगितलं की बा जर आमचा ओला दुष्काळ दिवाळीच्या आत झाला नाही तर आज फक्त घेराव घातलाय, आज फक्त तुमची गाडी अडवण्यात आली, जी गाडी तुमची रोजची ओळखीची नसते ती आज अनोळखी गाडी आणलात तुम्ही, त्या गाडीचा फक्त आम्ही आज घेराव घातला शेतकऱ्यांना. पुढच्या वेळेस ती गाडी फुटल की राहील हे आम्ही सांगू शकत नाही. शेतकरी एवढा असा तणावात आहे, रागात आहे की पुढच्या वेळेस तुमच्या कोणत्याही बीजेपीच्या आमदाराची असो सरकारमधल्या आमदाराची गाडी फोडण्यात येईल.
शेतकऱ्यांना आजच्या आज दिवाळीच्या आत लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावी, एक लाख रुपये हेक्टरी द्यावी. दहा हजार, वीस हजार, पन्नास हजार हे काय शेतकऱ्यांची दिवाळी होत नाही. आठ हजार, साडेआठ हजार, एक लाख रुपये हेक्टरी शेत एक एक लाख रुपये हेक्टरी अनुदान देऊन सरकारनं शेतकऱ्याला दिलासा द्यावा. आणि काय होत नाही, फक्त दिलासा भेटतो शेतकऱ्यांना.
रस्ता रोको आंदोलन करण्याचं कारण एकच की शेतकऱ्यावर जी हे वाईट वेळ आलेली आहे, शेतकऱ्या सोयाबीन गेलेलं आहे, शेतकऱ्याची केळी गेलेली आहे, शेतकऱ्याचा कापूस गेलेला आहे, कारण सर्व पुराण वाहून गेलेलं आहे, पिकच नाही तर शेतकऱ्याचं पूर्ण स्वप्न या पाण्यामध्ये वाहून गेलेलं आहे. म्हणून आम्ही नाविलाजानं आज बारड बारड परिसरातील सर्व शेतकरी मिळून बारड रस्त्यावर एक रस्ता रोको आंदोलन केलं आहे. आणि जर या सरकारनं लवकरात लवकर कर्जमाफी व आमची सर्व शेतकऱ्याची ओला दुष्काळ जाहीर नाही केला तर आम्ही सर्व शेतकरी मिळून आमचं जे झालेलं आहे क्विंटल दोन क्विंटल जे सोयाबीन आहे ते आम्ही बँकेमध्ये नेऊन टाकू आणि त्या बँक जे बँका आम्हाला तगादा लावत आहेत की कर्ज भरा कर्ज भरा म्हणून त्या बँकांना ते सोयाबीन विकावं आणि आमचं कर्ज नील करावं. अन्यथा हे जर नाही झालं तर आम्ही रस्त्यावर डबल उतरू आणि रस्त्यावर उतरून आम्ही जाळपोळ करल, दगडफेक करल, काय करेल याचा अंत लागणार नाही. आमच्यावर केसेस होतील, सर्व काही आम्ही जेलमध्ये जाईल. सर्व आम्ही आमच्या या शेतकऱ्यासाठी आज भोगायला तयार आहोत आणि आम्ही जे रस्त्यावर उतरलेलो आहोत ते आम्ही कपाळाला काळा मातीचा टिळक लावून आम्ही आज रस्त्यावर उतरलो आहोत. आज इथून जाताना आज आमचा रस्ता रोको आंदोलन चालू असताना बीजेपी सरकारचे राजेश पवार आमदार आले होते, ते या फडणवीस सरकारनं जाणीवपूर्वक त्या आमदाराला पाठवलं होतं की वा रस्त्यावर काय अवस्था आहे हे बघून, कारण काय हे आमदार खासदार असतील हे शेतकऱ्याची चेष्टा करतायत. कारण आमच्या आंदोलनाच्या वेळी ऐन वेळी मुद्दामून आमदार आले आणि आम्ही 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 त्या आमदाराला घेराव टाकला आणि घेराव टाकून आमच्या कर्जमाफीबद्दल आणि ओला दुष्काळ दुष्काळाबद्दल आम्ही त्यांना जाब विचारला असता त्यांनी आम्हाला सांगितलं की येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये तुमचा ओला दुष्काळ जाहीर करू आणि कर्ज माफ करू. आम्ही त्या आमदारांना सांगितलं आमचं कर्ज माफ ओला दुष्काळ जाहीर नाही झाला तर तुम्हाला याच्यानंतर रस्त्यावर फिरू देणार नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.